नमस्कार, आज मराठीमध्ये स्वागत. मी अविशांत तुमकर. बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील कडा कृषी उत्पन्न बाजार समिती ही मराठवाड्यामध्ये कांदा उत्पादनात मोठ्या चर्चेत असते आणि आज रविवारच्या कांदा लिलावामध्ये कशा पद्धतीने लिलाव सुरू आहे, चला तर मग बघूयात.
700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये. हा, 11, 12, 1200.
1300.
हा, 13, 13.25.
1400.
हा, 14, 14.15, 1500.
15.25.
हा, 15.25.
15.5.
हा, 15, 15, 75.
1600. खाली चाललंय बस.
हा, 16.25, 16.50. हा, 1700. 1.75 2000.
7.75.
7.75, 1800.
18.25.
हा, 18.25, 18.50.
19.
19.
19.5.
हा, 19.50.
2000.
2000.
25.
2025. 2050.
75.
75.
21.
21.
21.25.
21.25.
21.5.
21.5.
22.5.
22.5.
22.
हा, 23.
डबल एकर.
2300 रुपये करा.
अशा पद्धतीने आष्टी तालुक्यातल्या कडा बाजार समितीत आज कांद्याचा निलाव आपण बघितला. सरासरी 15 ते 16 रुपये, जास्तीत जास्त 22, 23 आणि चांगला जर अतिशय कांदा असेल, चांगलं वक्कल असेल तर त्याला 23, 24 आणि 25 रुपयाचा भाव मिळाल्याचं दिसून आले.